रामकृष्ण हरी मंडळ श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात प्रत्येक सणासह व्रतवैकल्यांना देखील पवित्र मानलं जातं, ज्यामध्ये एकादशी, संकष्टी, प्रदोष, पौर्णिमा या मासिक व्रतांचा समावेश आहे. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येते. त्यापैकी एक कृष्ण पक्षामध्ये असते तर दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. अशा प्रकारे वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात. परंतु या 24 एकादशीतील एक एकादशी अत्यंत खास मानली जाते, ज्याची करोडो वारकरी दरवर्षी वाट पाहत असतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या आषाढी एकादशीला सर्वोत्तम मानलं जातं. या एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. असं म्हणतात की एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापापासून मुक्ती मिळते आणि त्यांना पुण्याची प्राप्ती होते. आषाढ एकादशी दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी 5 जुलै शनिवारी रोजी संध्याकाळी 6:58 सुरू होत असून 6 जुलै रविवारी रात्री 9:14 असणार आहे. उदयतिथीनुसार आषाढी एकादशीचं व्रत 6 जुलै रोजी केलं जाईल. आषाढी एकादशीचा आपण उपवास बरेच जण करत असतो, कारण की आपण इतर कोणतेही उपवास नाही केले तरी देखील आषाढी एकादशीचा उपवास हा आवर्जून करावा. त्यामुळे आपल्याला संपूर्ण एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ मिळत असतं. आषाढी एकादशीचा उपवास केल्यानंतर आपण दिवसभर फलाहार घ्यायचा आहे. तुम्हाला फलाहार करून उपवास शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. उपवासाला फळे खात असताना त्यामध्ये तुम्ही फणस, त्यानंतर जांभूळ, चिंच अशी फळे खायची नाहीत. आषाढी एकादशीचा उपवास संपूर्ण दिवस आपल्याला करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी याला बारस असं देखील म्हटलं जातं. एकादशीचा उपवास संपूर्ण करायचा असतो. एकादशीचा उपवास अर्ध्यातच सोडायचा नाही किंवा संध्याकाळी देखील सोडायचा नाही, कारण की असं केल्याने एकादशी लंगडी केली असं देखील म्हटलं जातं. एकादशीचा उपवास संपूर्ण दिवस करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो. 24 तासाचा हा उपवास असतो. द्वादशीलाच आपल्याला उपवास सोडायचा आहे, म्हणजे सोमवारी आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य ग्रहण करून आपण देखील उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना तामसिक पदार्थांचा वापर करू नये. त्यामध्ये तुम्ही कांदा लसूण न वापरता जेवण बनवायचं आहे. याशिवाय तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार असाल तर त्यामध्ये गोडाचा पदार्थ असावा. गोडाचा पदार्थ तुम्ही काहीही करा, खीर करा, शिरा करा, परंतु उपवास सोडत असताना कांदा लसूण आपल्याला वापरायचा नाही. यासोबतच उपवास सोडत असताना आपल्याला एका फळाचं सेवन करायचं आहे. त्याला फळभाजी म्हटलं किंवा रानभाजी म्हटलं तरीसुद्धा चालेल. याला वाघाटी असं म्हटलं जातं. तर आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला वाघाटी आठवतात. आषाढी एकादशीचा उपवास हा वाघाट्याची भाजी खाऊनच सोडला जातो. तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही देखील आषाढी एकादशीचा उपवास वाघाट्याची भाजी खाऊनच सोडा. वाघाट्याची भाजी नक्की बनवा. ह्यावेळेस ही वाघाटी जी आहे तर ती आपल्याला रानामध्ये किंवा मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतात. बाजारामध्ये देखील तुम्हाला ही वाघाटी सहज मिळून जातील. आषाढी एकादशीला शक्य असल्यास तर वाघाट्याची भाजी खाऊन उपवास सोडा. तुम्हाला जर शक्य नसेल, तुम्हाला वाघाटी जर भेटली नाही तर तुम्ही पुरणपोळीचा देखील बेत करू शकता किंवा एखादा गोड पदार्थ, गोडाचा पदार्थ तुम्ही बनवून त्याने देखील उपवास सोडू शकता. परंतु उपवास सोडत असताना आपल्याला वांगी, घेवडा, मसूर अशा या तामसिक वस्तूंचा वापर करायचा नाही, कांदा लसूणचा वापर करायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही सात्विक भोजन तयार करून त्याने उपवास सोडू शकता. आपण एकादशीचं व्रत जेवढं मनोभावे करतो तेवढेच त्याच्या व्रताची सांगता देखील मनोभावे करायला हवी, कारण की आपण कोणतंही कार्य करत असताना ते योग्य नियमानुसार केलं तर त्याचं पुण्यफळ आणि संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. एकादशी आपण जशी व्यवस्थित केली तर त्याची जो उपवास आहे तर ती सोडण्याची देखील एक वेळ असते, ज्याला व्रताचं पारण करण्याची वेळ असं म्हटलं जातं, पराणा टाईम म्हटलं जातं. तर आषाढी एकादशीच्या व्रताचं पारण 7 जुलै सोमवारी केलं जाईल. पंचांगानुसार सकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत व्रताचे पारण करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडू शकता. नाही तुम्हाला शक्य झालं तर यानंतर तुम्ही 12च्या आत देखील हा जो उपवास आहे आषाढी एकादशीचा तो उपवास सोडायचा आहे. परंतु बरेच जण काय करतात, सकाळ सकाळी घाई गडबडीत चहा बिस्किट वगैरे खाऊन उपवास सोडतात. तर असं न करता आपण संपूर्ण भोजन तयार करून देवाला नैवेद्य दाखवूनच उपवास जो आहे तर तो योग्यरित्या जमिनीवरती बसून उपवास सोडावा. मांडी घालून जेवायला बसावे. आपण जेवणाचं ताट समोर घ्यावे. ताटाभोवती 3 वेळा पाणी आपण फिरवायचं आहे. त्यानंतर देवाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो अन्न आहे तो अन्न ग्रहण करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडल्यानंतर ताटावरून तसेच उठू नये. आपल्याला ताटामध्ये हात धुवायचा आहे आणि पाणी देखील पियायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपवास जो आहे तर अशा योग्य पद्धतीने आपण सोडायचा आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.